नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर 38मधली मादी आता एक 140च्या आसपास मादी शिल्लक राहिली. तर मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे. पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. आज यांचा जवळजवळ 46 दिवसाचा पक्षी झाला आपला हा बॅच नंबर 38मधला. जी मादी आहे ती 46 दिवसाची झाली मित्रांनो. आज म्हणजे 1.5 महिन्याची होऊन गेली. ह्याचे सर्व लसीकरणाचे डोस झाले मित्रांनो. आणि आपण पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीत मादी आहे मित्रांनो. याचं वजन एक 500, 550, 600, 650 ग्रॅमच्या आसपास आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर मादी अंड्यासाठी आणि मांसासाठी एक नंबर आहे म्हणून मित्रांनो, क्वालिटी पण आहे याला. आणि मित्रांनो पहा, जर कोणाला जर छंद आहे, आवड आहे तर जरूर संपर्क करा मित्रांनो. थोडाच माल शिल्लक राहिलेला आहे. आता जवळजवळ 120 ते 140 पक्षी शिल्लक आहे मित्रांनो या बॅच नंबर 38मधला. आणि बॅच नंबर 39मधला 400 पक्षी, मिक्स पक्षी मित्रांनो विक्रीसाठी. तो जवळजवळ आता तो पण 40 दिवसात झाला आहे माल, तर त्याची विक्री चालू आहे मित्रांनो. तर पहा, सध्या आपल्याकडे हा 140 आणि तो 400 म्हणजे 550 माल विक्रीसाठी आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा जरूर. आणि मित्रांनो, जर व्हिडिओला आपल्या लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. म्हणजे असे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील मित्रांनो. तर येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो, म्हणजे माल सेफमध्ये जातो आरामशीर घरापर्यंत. आणि आपण कुठेही पोस्ट डिलिव्हरी देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी स्वतः येऊन फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे मित्रांनो. आपण कोणालाही पोहोच देत नाही आणि तेवढं सोपंही नाही पोहोच द्यायचं आपल्याला. त्याच्यामुळं ज्याचं त्याने येऊन घेऊन जायचं मित्रांनो. तर मित्रांनो पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. आणि आपला व्हिडिओ जर आपलं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.